नाशिकमधून उमेदवारी मिळण्यासाठी शिंदे गटाचे विद्यमान खासदार Hemant Godse अक्षरशः देव पाण्यात ठेवून बसले होते. आठवड्यामागून आठवडे उलटत गेले तरी नाशिकचा तिढा काही सुटता सुटत नव्हता. अखेर छगन भुजबळांनी नाशिकच्या लोकसभेच्या मैदानातून जाहीर माघार घेतली आणि Hemant Godse यांचं काळीज हलकं झालं. नाशिकमधूनच ते पुन्हा एकदा Mahayuti चे उमेदवार असणार आहेत. पण उमेदवारीसाठी गोडसेंना करावी लागणारी उडफोड तिकीट मिळाल्यानंतरही काही कमी होताना दिसत नाहीये. Hemant गोडसेंचं काही केल्या काम करणार नाही असा स्टँड भाजपच्या आमदारांनी घेतलाय, तर दुसऱ्या बाजूला Chaggan Bhujbal यांची फोर्सही गोडसेंच्या उमेदवारीवर नाक मुरडून आहे. या सगळ्यामध्ये झालंय असं की नाशिकात Rajabhau Waje यांची मशाल पेटणारच असा सूर सर्वच पातळीवर उमटू लागल्यानं आता मुख्यमंत्री शिंदेंनी सगळी सूत्र आपल्या हातात घेतलेत. Hemant गोडसेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहताना त्यांनी गोडसेंनाच दमदाटीची भाषा वापरली. एखाद्या चित्रपटाच्या क्लायमॅक्सपेक्षाही अनेक चढ उतार पाहायला मिळणाऱ्या नाशिकात मशाल एक्स्ट्रा एफर्ट न घेता कशी आघाडीवर आहे? विजय करंजकर, Shantihiri Maharaj, अनिल जाधव यांनी Hemant गोडसेंना दिवसाढवळ्या चांदण्या कशा दाखवल्यात? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांना दमदाटी करावी लागण्या इतपत Hemant Godse यांनी केले तरी काय? या सगळ्याचंच पोस्टमार्टम करूया आजच्या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तिसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर Hemant Godse यांच्या प्रचाराला सुरुवात केली जाईल असं बोललं गेलं. प्रत्यक्षात मात्र गोडसेंच्या प्रचाराला Mahayuti तील नेते मंडळी सध्या तरी फारसं इच्छुक नसल्याचं पाहायला मिळतंय. हे सगळं पाहता शेवटी डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री शिंदेंनी नाशिकची वाट धरावी लागली. शिंदे यांनी नाशिकात मेळावा घेतला. जवळच्याच पंचतारांकित हॉटेलमध्ये Mahayuti च्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. शिवाय Hemant Godse यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करण्याचा शब्दही दिला. पण स्वतः मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीला सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि मंत्री Chaggan Bhujbal यांनी पाठ फिरवली. Mahayuti चे तिन्ही घटक पक्ष गोडसेंच्या उमेदवारी मिळाल्यानंतर पांगलेले आहेत. त्यांच्या उमेदवारीवर भाजप, राष्ट्रवादी आणि स्वतः शिवसेना पक्षातूनही मोठा विरोध होतोय. आता हा सगळा सावळा गोंधळ पाहून मुख्यमंत्री शिंदेंनी गोडसेंवरच जाळ आणि धूर काढलाय. गोडसेंना उमेदवारी देऊ नका असे मला सर्वजण सांगत होते, पण शिवसैनिकांवर अन्याय होऊ देणार नाही असं मी ठरवलंय. कार्यकर्ता हाच खासदार आमदार बनवत असतो, त्यामुळे त्यांच्या अडीअडचणीत धावून जा, त्यांना आवश्यक मदत करा, त्यांचे फोन उचला, कॉल डायव्हर्ट करू नका, पोलीस ठाणे, हॉस्पिटल सारखी लहान मोठी कामं करा, अन्यथा निवडणुका आल्या की मला विनंती करावी लागते, अशा तिखट शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्याच उमेदवारांच्या प्रचारात कान टोचलेत. आमदार नगरसेवकांच्या कामात हस्तक्षेप करू नका, नाहीतर गाठ माझ्याशी असल्याचा प्रत्यक्ष दमच शिंदेंनी गोडसेंना भरलाय. त्यामुळे उमेदवारी घेऊन आपण चूक तर केली नाही ना, असा प्रश्न या सगळ्या प्रकारावर Hemant गोडसेंना पडला असावा. महापालिकेत माजी सभागृह नेते Dinakar Patil यांनी तर उघडपणे गोडसे यांची निष्क्रिय खासदार असं म्हणून गोडसेंना टोमणा मारला होता. भुजबळ, कोकाटे अशा नाराजवंतांची फौज, Shantihiri Maharaj यांची अपक्ष उमेदवारी, हे सगळं Hemant Godse यांच्या विरोधात जाताना दिसतंय. आपल्या खासदारकीच्या काळात सर्वपक्षीय नेत्यांशी फटकून वागण्याची मोठी किंमत त्यांना आता चुकती करावी लागते. पण यामुळे ठाकरे गटाचे Rajabhau Waje यांच्या विजयाचा मार्ग मोकळा होतोय.
त्यामुळे सगळं निगेटिव्हमध्ये जाणारं वातावरण पाहता नाशिकात मशाल पेटून Hemant Godse हे लोकसभेच्या मैदानात जोरदार आपटतील असं म्हणायला फुल टू स्कोप मिळतोय. बाकी तुम्हाला हे आमचं विश्लेषण कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.